प्रमुख आहेत म्हणून अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट हे आकस्तेपणाचं आहे आणि एकूणच त्यांची विचारसरणी किती आहे हे दर्शवणार आहे मुळातच माझा प्रश्न असा आहे की जे गुजरात मधून तीन वर्ष तडीपार होते नंतर जे या देशाचे गृहमंत्री झालेले त्यांनी साहेबांना भ्रष्टाचाराचे एका सरदार म्हणणं हे बालिशपणाचं तर आहेच त्याचबरोबर या ठिकाणी हास्यासद सुद्धा आहे ज्या अमित शहाना पवारसाहेब देशाचे कृषी मंत्री असताना किंवा या राज्यातले प्रमुख नका सत्ताधारी नेते असताना मुंबईत का या ठिकाणी आश्रय घ्यावा लागला आश्रय घ्यावा लागला गुजरातच्या तडीपारीनंतर अमित शहाना या देशामध्ये दे दुसरं कुठलंच राज्य दिसलं नाही त्यांना मुंबईत येऊन महाराष्ट्रामध्ये आश्रय घ्यावा लागला तडीपारी काळचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण करावा लागला त्या अमित शहानी पवारसाहेबांच्यावर नका या ठिकाणी अशा प्रकारचा आरोप करणं हे निश्चित त्यांनी आपली बुद्धी केवढीशी केवढी आहे याचं एक लक्षण या ठिकाणी दाखवलेलं आहे मला त्यांना या निमित्ताने एक प्रश्न करायचा आहे की जर हे नका राज्य चौसष्ट वर्ष आता पवार साहेब वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून हाताळतायत सांभाळतायत किंवा डेव्हलप करतायत तुम्ही तडीमा झाल्यानंतर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आश्रय घेऊ का वाटला त्यावेळेस तुम्हाला साहेबांनी निर्माण केलेलं राज्य राज हे छोट किंवा कमी वाटलं नाही का आज या ठिकाणी पवार साहेबांच्या टीका करायला म्हणजे करायची या ठिकाणी बुद्धी त्या अमित माझा प्रश्न आहे की नेमकं तुम्ही कुठल्या कारणासाठी तडीबार होता आणि आज देशाचे गृहमंत्री झाला ते एकदा या पुण्यातल्या लोकांना राज्यातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना आणि देशातल्या दे लोकांना पुढे सांगावं हा दुसरा भाग आहे तिसरा विषय असा आहे की जर साहेबांचं योगदान महाराष्ट्रासाठी जर काही नसेल तर अमित शहाचं योगदान या राज्यासाठी काय आहे ते सुद्धा एकदा अमित शहा दाखवा आमचं त्यांना खुलं आव्हान आहे मागची दहा वर्ष झाले या देशामधल्या सरकारमध्ये अमित शहा हे गृहमंत्री आहेत त्याचबरोबर भाजपचे सर्वे सर्व आहेत तर त्यांनी या महाराष्ट्रासाठी काय केलंय हे एकदा पुढे येऊन सांगावं की सुद्धा विनंती या निमित्त मी त्यांना करू इच्छितो अमित शहा म्हटले की पवार साहेब हे भ्रष्टाचारांचे म्हणजे भ्रष्टाचारी टोळीचे सरदार आहेत तर त्या अमित शहाना माझा प्रश्न आहे सर एखादा टोळीचा प्रमुख असतो त्या टोळीतले सदस्य जर आज तुमच्या बरोबर आहे तर मग या ठिकाणी पवारसाहेब भ्रष्टाचाराचे सरदार का होतात जर पवार साहेब जर भ्रष्टाचाराचे सरदार असतील तर तो मग ते टोळीतले जे घेतलेले सदस्य आहेत ते साधू संत आहेत का जर ते असतील तर त्या सगळ्या साधू संतांना त्यांनी साधू संत असल्याचं सर्टिफिकेट वाचून टाकावं हा नेम हा नेमका प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की मुरलीधर मोहन आणि त्यांचे सगळे सहकारी या राज्याला भाजपच्या सत्तेच्या काळात साडे दहा लाख कोटी मिळाले ते दाखवतील माझं त्यांना खुला चॅलेंज आहे खुला आव्हान आहे की साडे दहा लाख कोटीचा एकदा हिशोब महाराष्ट्रातील लोकांना दाखवाच महाराष्ट्रातील लोकांना कळू द्या की पुणे मुंबई नागपूर मध्ये ज्या मेट्रो आहे याचा हा आकडा आहे या कर्जाने आहे की तुमच्या तिकीटाच्या पैशातून आणि जाहिरातीच्या पैशातून ते कर्ज भेटलं जाणार आहे या साडे दहा लाख कोटीमध्ये साडे दहा लाख कोटीचा आकडा खोटा आहे पण त्याच्यामध्ये काही लाख कोटीचा जो आकडा आहे त्याच्यामध्ये हे जे काही आकडे आहेत राज्याचे जे टोल रोड केलेले आहेत जे बीओटी आहेत जे स्वच्छ आमच्या या ठिकाणी टोलच्या पैशातून त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळणार आहेत किंवा परत भेटगिरी जाणार आहेत त्याचा हिशोब मांडला जातोय त्याच्यामुळे एकदा अमित शहा आणि त्यांच्या पक्षाने एकदा महाराष्ट्राच्या लोकांना दाखवावं की दहा वर्षात त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी किंवा अमित शहानी किंवा देवेंद्र फडणवीसांनी या राज्याला किती आयाम दिले किती नका आय आय टी दिल्या किंवा किती नका मोठाले हॉस्पिटल दिले किंवा किती चांगल्या शैक्षणिक गुणवत्ता गुणवत्ता असणाऱ्या संस्था दिल्या त्याचा एकदा हिशोब